आज प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होतोय.
आज प्रत्येक वॉर्डामध्ये वेगवेगळ्या प्रचाराचा शुभारंभ आपण करतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला स्मरून आज ताकदीनं कामाला सगळे कार्यकर्ते लागलेले आहेत. घर टू घर पोचण्याची भूमिका ही आमच्या सगळ्या उमेदवारांनी घेतलेली आहे. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अण्णा पावसकर साहेब यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन, प्रत्येक हुमरा झिजवून, माणसांच्या अडीअडचणी जाणून घेऊन लोकांच्या समस्या सोडवण्याची हमी प्रत्येक घरामध्ये जाऊन देण्याचं काम अण्णांच्या माध्यमातून होतंय. इतरसुद्धा सगळे उमेदवार ताकदीनं कामाला लागलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी प्रत्येक वॉर्डमध्ये जागृतपणे मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम, आपलं कमळ घेऊन मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहे.
काल पृथ्वीराज चव्हाणांची पत्रकार परिषद झाली. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की काही ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार असतील, पण तुमची लढत कोणाशी आहे खरी? शिवसेनेची आहे की काँग्रेसची आहे?
काल पहिल्यांदा स्पष्ट झालं की काँग्रेस पक्ष देखील निवडणुकीमध्ये उभा राहणार आहे आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ठरेल की लढत नेमकी कुठल्या पक्षाबरोबर होईल. गाव भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. मलकापूरमध्ये तर 5 जागा बिनविरोध झालेल्या आहेत आणि तिथं देखील जनता सगळी भारतीय जनता पार्टीबरोबर आहे असं चित्र निर्माण झालेलं आहे. कराड शहर देखील ताकदीनं लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर उभं राहिलेलं आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि सगळे वॉर्डमध्ये उभा असणारे देखील उमेदवार, प्रभागामध्ये उभे असलेले देखील उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून येतील.
बाबा, एक बाबा, उद्या अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीचे काही नाराज कार्यकर्ते असतील.
हां, नाराज नाराज अजूनही.
भारतीय जनता पार्टीमध्ये नाराज कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात येईल आणि कोणालाही नाराज ठेवायचं नाही. सगळ्या लोकांना एका विचारानं आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि सगळ्या बाकीच्या उमेदवारांबरोबर आम्ही उभं करू.
Okay, thank you.